नमस्कार मैत्रिणींनो, नेहाज रेसिपीमध्ये तुमचे खूप खूप स्वागत. आज आपण कोल्ड कॉफी कशी बनवायची ते बघणार आहे. कॅफेमध्ये वगैरे मिळते कोल्ड कॉफी, जी आपण 500-500 हजार हजार रुपये खर्च करून प्यायला जातो तिथे कोल्ड कॉफी आवडीने. तीच कॉफी आज आपण घरी फक्त 20 रुपयामध्ये ही कोल्ड कॉफी कशी बनवायची ती बघणार आहे. चव आणि टेस्ट तीच असणार आहे आपल्या कॉफीची. जर काही काही जण दूध पित नसतील तर त्यांच्यासाठी आपण बिन दुधाची पण कॉफी बनवणार आहे आणि हॉट कॉफी पण बनवणार आहे. अशा आपण 4 प्रकारच्या आज कॉफी बनवणार आहे. चला तर मग कॉफीची रेसिपी बनवायला घेऊया. पण त्याच्या आधी तुम्ही माझ्या चॅनल नवीन असाल, अजून माझ्या चॅनल लाईक शेअर सबस्क्राईब केलं नसेल तर खाली लाईक शेअर सबस्क्राईबचं बटन आहे ते क्लिक करा. त्याच्या बाजूला बेल आयकनचं बटन आहे ते क्लिक करा, म्हणजे ह्याच्या पुढचे माझे जे जे नवनवीन व्हिडिओ येतील त्याचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला येत जाईल. आता बीटरनी बनवायला आपण कॉफी हे 2 चमचे कॉफी पावडर घेतोय. 2 चमचे किंवा 3 चमचे पण तुम्ही साखर घेऊ शकता. 3 चमचे साखर घेतली मी. 2 चमचे कॉफी पावडर घेतले, 3 चमचे साखर घेतले. आता 4 चमचे आपल्याला हे कोमट पाणी घ्यायचं आहे. 2 4 चमचे पाणी घेतलं आहे कोमट. छान आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आता माझ्याकडे हे कॉफी बीटर आहे, ज्याने केकचा आपला क्रीम वगैरे बनवतात, त्यानेच हे कॉफी आपण बीट करणार आहे. 2 ते 3 मिनटं आपल्याला बीट करून घ्यायचं आहे. असं 1 मिनटं झालं आहे आपलं, छान फेस आला आहे. अजून 2 मिनटं आपल्याला बीट करायचं आहे चांगलं. 3 मिनटं आपण छान अशी फेटून घेतले, एकदम क्रीमी आणि थिक झाले आपलं कॉफीचं बॅटर. छान आपलं रेडी आहे कॉफी. आता आपण दुसऱ्या पद्धतीने बघूया. हे बाजूला ठेवूया. आता हे आपण चमच्याने फेटणार आहे. 1 चमचा कॉफी घेतली आहे मी. एक कॉफी घेतली, 2 चमचे आपल्याला साखर घ्यायचे त्याच मापाने. 2 चमचे साखर घेतले. आता पाणी घ्यायचं आहे आपल्याला ह्या चमच्याच्या मापाने. कोमट पाणी थोडं थोडं ओतते मी त्यात.
जसं आपल्याला लागेल तसं. हे आता अशी चमच्याने फेटून घ्यायचे. फोगणी पण आपण अशी फेटून फेटून करू शकतो. त्याला थोडा वेळ लागतो, पण फोगणी आणि चमच्याने पण छान फेटली जाते आपली कॉफी. 1 मिनिट आपण फेटून घेतलं आहे, असा चांगला झाग आला आहे त्याला. अजून 2 मिनटं आपल्याला असं फेटून घ्यायचं आहे. 3 मिनटं आपण छान फेटून घेतलं आहे. चांगलं हे पण क्रीमी झालं आहे, पण जेवढं बिटरनी झालं आहे त्याच्यापेक्षा थोडं कमी झालं आहे. अजून 5 मिनटं केलात तर सेम होईल तसंच. हे करायला थोडे पेशंट लागतात, खूप स्लो स्लो होते ही प्रोसिजर, पण रिझल्ट तोच मिळणार आहे कॉफीचा. हे आता आपलं हाताने केलेलं आहे कॉफीचं आणि हे आपलं बिटरने केलेलं आहे. आता आपण कॉफी बनवायला घेऊया. कॉफी बनवायला आपण 1 चमचा हे कॉफीचं मिश्रण टाकणार आहे खाली. त्याच्यावर हे थंडगार आपण दूध ओतायचं आहे. बर्फाचे क्यूब नाही टाकणार आहे, म्हणून आपण थंडगार दूध ओततोय. दूध आपल्याला म्हशीचंच घ्यायचं आहे, फुल फॅट, कारण गाईच्या दुधाने कॉफी एवढी घट्ट होत नाही आपली कॅफेसरी. थोडंसं वरून आपण त्याला डेकोरेट करूया. ही आपली झागवाली कॉफी झाली. थोडीशी कॉफी पावडर टाकूया आपण त्याच्यावर, किंवा चॉकलेट पावडर टाकलात तरी चालेल तुम्ही. ही अशी झागवाली आपली कॉफी रेडी आहे. आता दुसरी कॉफी बनवायला घेऊया. आता ही आपण एक कॉफी बनवूया. त्याला हे न्यूटेला आहे सिरप, ते वापरते मी. थोडंसं डेकोरेट करते. तुमच्याकडे कोणतं पण चॉकलेट सिरप असेल ते वापरा, नाहीतर डार्क चॉकलेट कंपाऊंड वगैरे असतात ते, किंवा डेअरी मिल्क दुधाबरोबर थोडंसं मेल्ट करून ते वापरलात तरी चालेल. आता ह्याच्यात थोडंसं हे कॉफी टाकते मी. त्याच्यात हे थंडगार केलेलं दूध ओतते. व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचे चमच्यानी. थोडं मी वरून डेकोरेट करते चॉकलेटनी.
अशी एक दुसरी कॉफी आपली रेडी आहे. आता मी हे कोमट पाणी वापरते. ज्यांना कोणाला दुधाची घ्यायची नसेल त्यांनी ही पाणी घालून पाण्यात पण बनवून घेऊ शकतो. त्याच्यात ही मी हाताने फेटलेली कॉफी आहे ती टाकते, 2 चमचे टाकते. हे असे अलगद आपल्याला हलवायचे आहे. ही पण कॉफी आपली रेडी आहे. आता ही हॉट कॉफी आपण बनवणार आहे. कॉफी थोडीशी टाकून घेऊया याच्यात. आता हे एकदम गरम केलं आहे मी दूध, ते होते. कोणाला कोल्ड कॉफी आवडत नाही त्यांनी हॉट कॉफी अशी घेऊ शकता. अशी आपली झागवाली हॉट कॉफी पण रेडी आहे. अशा चारही आपल्या कॉफीची रेसिपी रेडी आहे. ही पाण्यामध्ये केलेली आपली कॉफी, त्याचं पण बघू शकता तुम्ही टेक्स्चर. वर आपलं मेहनत केलेली फेसाळ भाग आहे कॉफी आणि खाली पाण्यामध्ये मिक्स झालेली आहे कॉफी. अशी मिक्स करून तुम्ही पिऊ शकता स्ट्रॉनी. आणि हे उरलेलं कॉफीचं जे बॅटर आहे ते तुम्ही एका हवाबंद डब्यात भरून त्याला वरून फॉईल पेपर लावू शकता किंवा झाकण लावून फ्रीजमध्ये ठेवू शकता. 7 ते 8 दिवस चांगलं ते फ्रीजमध्ये राहतं. म्हणजे तुम्हाला कधी पण इच्छा होईल तेव्हा कॉफी बनवून पिऊ शकतो आयत्या वेळेला, किंवा कोण गेस्ट येणार असतील तर तुम्ही आधी अशी रेडी करून ठेवू शकता कॉफी आणि येणार त्यावेळेला आयत्या वेळेला बनवून द्यायची. अशा सर्व आपल्या कॉफीची रेसिपी रेडी आहे. कशी वाटली कमेंटमध्ये मला नक्की कळवा. करून बघा आणि तुमच्या घरच्यांना पण अशी वेगवेगळ्या प्रकारची कॉफी बनवून द्या.